नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More No 1 मध्ये. आंजर्ले सिरीज पार्ट 3 मध्ये आपण जाणार आहोत आंजारल्याचा समुद्र किनारा आणि दुर्गादेवी देवस्थान. सो पुढे आपण कंटिन्यू करूया आणि व्हिडिओमध्ये पुढे पाहूया.
पण हा आंजर्ल्याचा बीच अतिशय सुंदर असा, हा कोणी येत नाही इथे, प्रवासी पर्यटक खूप कमी असतात इथे, त्यामुळे इकडे एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. कमी प्रमाणात असं पर्यटकांचं प्रमाण कमी असतं इथे. जाण्यासाठीचा मार्ग आहे. आपली गाडी आपली टू व्हीलर असल्यामुळे आपण डायरेक्टली पुढे लावतो. तर हा आंजर्ल्याचा बीच, खूप कमी पब्लिक आणि जास्त वेळ तुम्ही इथे घालवू शकता या बीचला. खूप सुंदर बीच आहे, अनटच असा आहे. तर आपण आता एक्सप्लोर करणार आहोत आंजर्ल्याचा बीच. आपण बीचवर चाललोय. लोक मित्रांनो, इथे कासवांची ही केली जाते, संवर्धन आहे केलेलं. तुम्हाला इथे कासवचं महोत्सव कधी पाहायला मिळेल इथे. तो वेळ असेल त्यांच्या वेळेमध्ये तुम्ही येऊन जा, तुम्हाला पाहायला मिळेल. इथे त्यांनी या कासवाची माहिती दिलेली आहे आणि एक बोर्ड लावला आहे महाराष्ट्र शासनाचा, तो तुम्ही इथे पाहताय. आणि आंजर्ले बीच हा जास्त गजबजलेला बीच नसून ह्या बीचवरती खूप कमी प्रमाणात लोक येतात, कारण हा खूप आतमध्ये आहे आणि कोणाला माहिती नसलेला असा बीच आहे. मोस्टली सगळेजण मुरुड आणि कर्दे वगैरे इकडे प्रिफर करतात जाण्यासाठीचे. पण तुम्हाला जर इथे कासवाची जर हे असेल संवर्धन प्रक्रिया वगैरे किंवा काय पाहायचं असेल तर तुम्ही या बीचला नक्कीच भेट द्या. ह्या बीचवरती भरपूर असे हे वातावरणच वेगळं आहे. इकडची सँड पण एकदम थोडीशी काळी आणि अशी वाईट अशी मिक्स वाळू आहे. तर हे एक बाजूला संवर्धनासाठी हे केलेलं आहे. खूप पाणी यायचं मे बी त्याच्यासाठी किंवा काय एक असं शोसाठीचं हे बनवलेलं आहे बंधारा, तर तो एक इकडे अवेलेबल आहे. आपण तिकडनं वरतून आलो त्या डोंगरावरून येऊन आपण इथे गेलो, आंजर्ल्याला गेलो. आंजर्ल्यावरून आता आपण कड्यावरच्या गणपतीवरून आपण पुन्हा ह्या बीचला आलेलो आहोत. बीचचा हा माहोल पाहून खूप मस्त वाटलं. कासवांचं संरक्षण संवर्धन इथे केलं जातं. तर असा हा बीच आहे. या बीचवरती पब्लिक कमी येते कारण माणसं पर्यटक कमी येतात, कारण हे पाणी भरतीच्या वेळेस पूर्ण वरपर्यंत इथपर्यंत असतं, त्यामुळे थोडं अवॉइड करतात. ही रोप आलेली आहे, मोरिंग रोप असते शिपची. त्यानंतर या सगळ्या काठाला लावलेल्या ह्या मोठे मोठे दगड इथे आहेत जे संरक्षण करतात किनाऱ्याचं. हा कासवाचा एक प्रतिकृती लावलेली आहे. तसेच तिथे डॉल्फिन झाडावरती झोपताना दिसेल आपल्याला.
डॉल्फिन एक आहे, तो झाडावर झोपलेला आहे. आणि इकडे एक मगर आहे. आता ही नक्कीच मगर आहे, कन्फर्म मगर आहे. तर इकडे मगरीचं पण संवर्धन केलं जातं, तर मगरे पण आहेत. प्रौढ मगरीचे त्वचेचे रंग हिरवट. हे बघा, त्यांनी सांगितलंय ज्या पद्धतीने त्या पद्धतीने ही मगरीची प्रतिकृती यांनी इथे अशी ठेवलेली आहे या बीचवर. तर हा असा बोर्ड इकडे लावला. तर मित्रांनो, आता आंजर्ल्यावरून निघतोय. आता आपण चाललोय लाईट हाऊससाठी. पण लाईट हाऊसला जाण्यापूर्वी आपल्याला अजून एक रस्ता इथे सापडला आहे, बघूया तिकडे जाता येते का. एक नवीन रस्ता आहे, नवीन शिल्प तयार केलेलं आहे. काहीतरी नवीन बघायची हौस असतेच, मला पण तशीच आहे. बीच इकडे पण खूप जवळ आहे, या साईडने पण खूप जवळ बीच दिसतोय. आता हा रस्ता कुठे जातोय तो आपण बघूया. मित्रांनो, हा रस्ता स्मशानभूमीत आला आहे. हा बघा, ही स्मशानभूमी आहे इकडे. या दिशेला तिकडे प्रेत जाळली जातात. तर आपण तिकडे न जाता आपण फिरूया, नाहीतर रात्री अंगात यायचं, अंगात आले या देवा पुढे 11 रुपये ठेव, ते कोण ठेवलं 11 रुपये, ते नको, माझ्याकडे 11 रुपये नाहीत. तर आपण आता इकडनं रिटर्न जातोय. Bye bye. हा समुद्र किनारा तुम्हाला दिसत असेल तर इकडनं.
पुन्हा राईट घेऊया इथून. जसं आलो त्याच मार्गाने रिटर्न. दिल्या घरी सुखी राहा, आल्या मार्गाने परत जा. दिल्या घरी सुखी राहा, आल्या मार्गाने परत जा. गावाला जास्त पण एक्सप्लोर करत बसू नका, कोणाच्या घरात बिरात शिराल. समोर एक मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर. आपण याच रस्त्याने आलो होतो, आपण याच रस्त्याने रिटर्न चाललोय. सावकाश. लाईट हाऊससाठी आता इकडचे रस्ते तर नवीनच झालेत, एकदम तयार दिसत आहेत. तर गाडी सावकाश चालवा. हे रस्ते आता तयार झालेत नवीन पडण्यासाठी, म्हणजे ज्याला पडायचं असेल, मोडायचं असेल गाडीवरून, तर त्यांनी या रस्त्याला फास्ट गाडी चालवायची. आणि ज्याला नाही पडायचं आहे, काय करायचं आहे, तो स्लो गाडी चालवेल. जसं की मी गाडी फास्ट चालवत नाही, मी गाडी स्लो चालवतो.
तर मित्रांनो, हा एक बोर्ड लावलेला आहे इथे आंजर्ल्याला, दुर्गादेवी मंदिर देवस्थान. आणि देवस्थानाच्या इथे बाहेर असा एक कंदील आहे, तिथे एक मोठा बोर्ड आहे, दुर्गादेवी देवस्थान, दुर्गादेवी देवस्थान आंजर्ले. आणि इकडे बाजूला एक स्तंभ आहे. आता मंदिरामध्ये सर्व भक्तांची अशी विनंती करण्यात आलेली आहे की मंदिराचे पावित्र्य राखले जाईल असा वेश परिधान करून मंदिरात प्रवेश करावा. देवी जागृत असल्यामुळे थोडंसं रिस्ट्रिक्शन आहे. आता मंदिराचं हे बांधकाम आता नवीन सुरू आहे, हे तुम्ही पाहता इकडे, त्यामुळे इथे कोणाला अलाउड नाही केलेलं आहे मंदिरासाठी. बट हे खूप देवस्थान आहे जागृत असं. देवीचं आपण दर्शन घेऊया, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी दर्शन घ्या. तर एकंदरीत परिसर आता नवीन तयार होत आहे. देवीला आतमध्ये जाण्यासाठीचं आपल्याला अलाव नाही आहे, त्यांनी असं ते बांबू वगैरे लावलेलं आहे. आता हे काम पण सुरू आहे इथे. आता ह्या नवीन लाद्या बसवलेल्या गेल्या आहेत दुर्गा देवीसाठीच्या. तर आपण तिकडनं मागच्या साईडने आपण बघूया. ह्या साईडने उजवीकडून आपण गेलो पुढे तर आजूबाजूला ही अशी रेसिडेन्शियल एरिया आहे. एक छोटीशी अशी तोफ इथे ठेवलेली आहे. खूप जागृत असं मंदिर आहे असं सगळ्यांचं मत आहे. इथे एक छोटंसं असं जुनी आड आहे, विहीर एक असते आणि एक आड असतं. ते आड बघा कसं असतं. तर हे एक आड म्हणून इकडे आहे. ह्याला पायऱ्या असतात खाली उतरायला. आता पाण्याची पातळी खूप वरती असल्यामुळे आपल्याला ते दिसत नाही आहे. मोठे मोठे मासे आहेत पाण्यामध्ये, दिसत आहेत आपल्याला. हा आड आहे आणि हे दुर्गादेवी मंदिराचा हा एकंदरीत परिसर. जुन्या पद्धतीने बांधकाम केलेलं हे मंदिर आहे, अगदी लाकडी बांधकाम आहे. आणि आता ते लोक डेव्हलपमेंट करतात, ते पण लाकडी बांधकामच करतायत, जास्त मोठं काही करत नाही आहेत. देवीचं एक असं की देवीला ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत, तर सहसा तर त्यामुळे हे लाकडी बांधकामच आहे. हे पण बनवत आहेत ते सगळं लाकडी, पूर्ण सागवानाच्या लाकडाचा उपयोग करूनच बनवत आहेत. तर मंदिराच्या परिसरात आपण जरा एंटर करूया, तिथे काय लिहिले ते वाचूया आणि देवीचा काय इतिहास आहे तो जाणून घेऊया. बाहेर असं तुळशी वृंदावन आहे, आपण आतमध्ये चाललो आहे. आता हे नवीन टाईल्स वगैरे सगळं लावलेले आहेत, अजून साफसफाई बाकी आहे, बांधकामाचं सगळं सुरुवात आहे. तर हा परिसर, हा हॉल एक्स्ट्रा नंतर वाढवला गेलेला आहे, पण जे मुळात जे मंदिर आहे जुनं जे देवीचं, तर ते हे जुन्या पद्धतीचं असं हे मंदिर आहे. तुम्ही पाहताय वरती वेगवेगळ्या देवांचे फोटोज इथे लावलेले आहेत आणि अतिशय म्हणजे ह्या अशा मंदिरांना पाहिलं तर एकदम जुनी आठवण ताजी होते. 90-80च्या दशकातली हे अशी मंदिराची प्रतिकृती आहे. त्याच्या आधीचंच 80-90च्या आधीचं असावं मंदिर. 1940 1740 पासूनचं इसवी सन असं त्यांचं 16व्या शतकातलं आहे. 16व्या शतकातलं हे मंदिर आहे. हे देवीचं रूप, दुर्गादेवी माता. तर तुम्हाला इकडे यायचं असेल तर नक्की भेट द्या दुर्गादेवी मंदिर आंजर्लेला. हे मंदिर आहे खरं. मंदिराचा हा पूर्ण जुना ही पायरी वर चढण्याची आणि हा मंदिराचा हॉल आणि पुढे आतमध्ये तो जो आहे तो गाभा मंदिराचा आतमध्ये. मंदिराचा जीर्णोद्धार 1740मध्ये झालेला आहे. वेगवेगळ्या देवांच्या इथे प्रतिकृती म्हणजे फोटोज इथे लावलेले आहेत. आणि मंदिराची खासियत म्हणजे हा सभामंडप जो आहे त्या मंडपाचं जे हे 10 खांब आहेत ते खांब हे सागवणाच्या लाकडापासून केलेलं आहे. तुम्ही पाहताय हे लाकूड आहे, 1740मधलं लाकूड अजूनपर्यंत आहे. त्याच्यावरती जी केलेली ही कोरीव काम आहे ते अतिशय सुंदर असं आहे. हे सगळं कोरीव काम केलेलं आहे लाकडावरती. असे एकूण 10 खांब आहेत. त्याच्यामध्ये हा गॅप पण आहे इकडून तिकडे, पारदर्शक आहे. ती खालपासून वरपर्यंत असे एकूण 10 खांब आहेत.
प्रत्येक खांबाची नक्षी ही सारखीच बनवलेली आहे, तयार केलेली आहे. हे देखील बांधकाम 1740 मधलं आहे. आणि त्याच्या बाजूलाच हे असलेलं गोलाकृती तळं, हे तळं आहे आडनवे, हे त्यांनी तळं बनवलेलं आहे. आणि त्याच्या बाजूला असलेली विहीर एक आहे. पूर्वेच्या दिशेला पायऱ्या आहेत. आणि असे हे दुर्गादेवी मंदिर अतिशय जागरूक असं मंदिर आहे, ते तुम्ही आता पाहत आहात. इकडचा परिसर पण एकदम शांत आहे, इथे कोणी जास्त हे नाही. दोन्ही बाजूला तोफा ठेवलेल्या आहेत, एक उजवीकडे एक डावीकडे. दोन्ही एंट्रीला दोन्ही बाजूला त्यांनी तोफा ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, आता दुर्गादेवी मंदिराकडनं आपण इथून निघत आहोत आणि आपण इकडून पुढे आता जाणार आहोत लाईट हाऊससाठी.